नमस्कार, मी वैष्णवी. जालना बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत. पाहुयात जालन्यातल्या काही ठळक घडामोडी.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the spirit to care.
Ambad पोलिसांनी बैलगाडीतून दुधना नदीपात्रात छापा मारत वाळू माफियांना मोठा दणका दिलेला आहे. या कारवाईमध्ये पोलिसांनी जेसीबीसह अवैध वाळू उपसा करणारे 2 हायवा जप्त केले आहेत.
वाळू उपसा आणि वाहतूक बंदी असताना देखील जालन्यात मोठ्या प्रमाणात सुरू असलेल्या वाळू उपशावर पोलिसांची करडी नजर आहे. आज बुधवारी पहाटे अंबड पोलिसांनी दुधना नदीपात्रात बैलगाडीतून जाऊन छापेमारी करत जेसीबी आणि 2 हायवा असे 55 लाखाचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. मठपिंपळगाव शिवारातील दुधना पात्रात मध्यरात्रीच्या सुमारास वाळू उपसा सुरू असल्याची माहिती अंबड पोलिसांना मिळताच त्यांनी पहाटे 2:30 वाजेच्या सुमारास एका बैलगाडीतून दुधना नदी पात्रात छापेमारी केली. यावेळी तिथे वाळू उपसा करणारा जेसीबी आणि 2 हायवा असं 55 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. सदरील कारवाई ही सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल गुर्ले, पोलीस उपनिरीक्षक भगवान नरोडे, अंमलदार दीपक पाटील, अरुण मुंडे, दीपक चव्हाण, भानुसे आणि स्वप्नील भिसे यांनी केली आहे.
युद्धजन्य परिस्थितीमध्ये जनतेला अलर्ट करण्यासाठी जालना शहरातील महात्मा फुले मार्केट इथं सायरन सुरू करण्यात आलंय.
देशभरात निर्माण झालेल्या युद्धजन्य परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर राज्यातील 16 शहरांमध्ये मॉकड्रिल करण्याच्या सूचना केंद्र सरकारने दिल्या होत्या. त्याच अनुषंगाने जालना शहरातील महात्मा फुले मार्केट येथे सायरनची महानगरपालिकेतर्फे दुरुस्ती करून हे सायरन पुन्हा सुरू करण्यात आलं आहे. भारतानं पाकिस्तानला दिलेल्या चोख उत्तरानंतर देशावर युद्धाचे ढग गोंगावत असून अशावेळी अत्यावश्यक त्या उपाययोजना करण्याच्या दृष्टीने जिल्हा प्रशासन हे कामाला लागलं आहे. शहरातील सायरन सुरू करण्याला प्रथम प्राधान्य देण्यात आलेलं आहे. शहरातील महात्मा फुले मार्केटमध्ये हे सायरन असून ते वाजल्यास प्रत्येक जालनाकरांनी घरातले दिवे आणि पंखे बंद करावेत, बिल्डिंगमध्ये एकत्रित असलेल्यांनी बिल्डिंगच्या बाहेर यावं असा सूचना देण्यात आल्या आहे.
31 मे अखेर 8 मेगावॅट सौर ऊर्जा पॅनलचे काम घाणेवाडी तलाव परिसरात 100% पूर्ण होईल अशी माहिती मनपा आयुक्त संतोष खांडेकर यांनी दिली आहे. जालना शहरासाठी हा एक महत्त्वाचा उपक्रम ठरणार आहे.
सन 2024-25 मध्ये केंद्र शासनाच्या राज्यांना भांडवली कामांना अर्थसहाय्य या योजनेमधून 50 कोटी रुपये मिळाले असून या योजनेतून घाणेवाडी तलाव परिसरात सौर ऊर्जा पॅनल उभारणीचे काम जोरात सुरू आहे. आपला जो काही सौर ऊर्जा पॅनल बसवण्याचा एकूण प्रकल्प हा 100 कोटींचा असून मेगावॅटसाठी आहे. पहिल्या टप्प्यामध्ये 2024-25 या वर्षात 50 कोटी रुपये मिळाले आहेत. या खर्चमधून सध्या घाणेवाडी परिसरात सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्याचे काम सुरू असून या महिन्याच्या अखेरीपर्यंत हे काम पूर्ण होईल अशी आशा असून या कामासाठी 50 कोटी रुपयांचा खर्च होणार असून 8 मेगावॅट क्षमतेचे सौर ऊर्जा पॅनल घाणेवाडी परिसरात उभारले जाणार असल्याची माहिती महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांनी MCN न्यूजशी बोलताना दिली आहे.
सन 2024-25मध्ये आपणास केंद्र शासनाच्या राज्यांना भांडवली कामासाठी अर्थसहाय्य या योजनेमधून 50 कोटी रुपये मिळालेले आहेत. आपला एकूण प्रकल्प 100 कोटीचा आहे आणि तो 15 मेगावॅटसाठी आहे. यापैकी पहिल्या टप्प्यामध्ये 24-25मध्ये आपल्याला 50 कोटी मिळाले. आपलं काम सुरू आहे. पाठीमागील 2 महिन्यापासून आपण काम सुरू केलं आहे आणि ह्या मंथ एंडपर्यंत आपलं संपूर्णपणे काम पूर्ण होईल. यामध्ये 50 कोटीचा खर्च होणार आहे आणि 8 मेगावॅट क्षमतेचे सौर पॅनल उभारले जाणार आहेत. सध्या जागेवरती आपण सर्व ठिकाणी पोस्ट उभ्या करून पॅनलिंगचं सौर पॅनल बसवण्याचं काम अंतिम टप्प्यात आहे. कदाचित येण्या 2-4 दिवसामध्ये ते काम पूर्ण होईल आणि इव्हॅक्युएशन लाईन तिथून नागेवाडीच्या 210 222 केव्हीच्या सबस्टेशनपर्यंत इव्हॅक्युएशन लाईनचं काम सुरू आहे. त्यामध्ये पोल उभे केलेत, तारा ओढण्याचंही काम सुरू आहे. कदाचित ते पूर्ण झालं असेल. एकूणच आपण 31 मे अखेर आपलं हे काम जे आहे 8 मेगावॅटचं ते 100% पूर्ण होऊ शकतं.
जालना शहरातील मोकाट कुत्र्यांचा तात्काळ बंदोबस्त करावा यासह शहरवासियांना पाणी उपलब्ध करून देण्याच्या मागणीसाठी बेशरम आंदोलन करण्यात आलेलं आहे. महानगरपालिकेच्या गेटला बेशरमाचं तोरण बांधून हे अनोखं आंदोलन करण्यात आलंय.
जालना शहरातील मोकाट कुत्र्यांचा तात्काळ बंदोबस्त करावा यासह जालना शहरवासियांना तात्काळ पाणी उपलब्ध करून द्यावे या मागण्यांसाठी जालना शहर महानगरपालिकेच्या विरोधात छत्रपती फाउंडेशनच्या वतीनं बेशरम आंदोलन करण्यात आलेलं आहे. यावेळी छत्रपती फाउंडेशनच्या वतीनं जालना शहर महानगरपालिकेच्या मुख्य प्रवेशद्वाराला बेशरमाचा हार घालून महानगरपालिकेच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर बेशरमाचे झाड ठेवून निषेध करण्यात आलेला आहे. सोबतच जालना शहर महानगरपालिकेच्या आयुक्तांवरती आंदोलकांनी टक्केवारी घेऊन काम करत असल्याचा गंभीर आरोपही केला आहे. दरम्यान महानगरपालिकेने नागरी समस्या तात्काळ न सोडवल्यास त्यापुढे उग्र आंदोलन करू असा इशाराही आंदोलकांनी दिला आहे. या आंदोलनाचे निवेदन महानगरपालिकेच्या सहाय्यक आयुक्त अनुराधा नागोरी यांना सादर करण्यात आलं आहे. या निवेदनावर छत्रपती फाउंडेशनचे अध्यक्ष सुनील रत्नपारखे, अरविंद देशमुख, निरंत पट्टेबहादूर, रणजित मगरे, सचिन क्षीरसागर, अमित कांबळे, असन शेख, अंकुश राजगिरे, गणेश इंगळे, राम उनवणे, विशाल रत्नपारखे, प्रवीण मस्के यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
सर्वप्रथम संतोष खांडेकर हे काय आयुक्त पदाचा माणूस नाही लायकीचा, आणि त्यांनी जो करत आहे इथं नालीवरचे सफाई कामगार त्यांनी त्याच्या मौकाच्या खुर्चीवर बसवले, त्यांच्या हस्तक त्यांना केलेलं आहे आणि टक्केवारी घ्यायला लागला.
जोरात बोला.
आणि तो कोण मेरा वाटतो तो आहे ना, मेरा आहे का, तो चेक काढतो. मेराला कोणी बोलायला गेलं की बाबा आमचं बिल आहे हे आहे, त्यांना म्हणतो खांडेकरचा फोन येऊ द्या. आणि त्या दोघांचं संभाषण होतं, तर स्टिंग ऑपरेशन केलेलं आहे मी 15%चं, आणि ते भविष्यामध्ये ओपन करू आपण काय तसं. पण आमची स्टाईल कशी आहे, आम्ही कोणाच्या पोटावर पाहिजे, पाठीवर मारतो पोटावर कधी देणार नाही. याच्यानंतर भविष्यामध्ये जर त्यांनी अडचण दिली त्यानंतर स्टाईल काय राहते त्याला दाखवून देऊ आपण.
आज काय आंदोलन केलंय, कशा प्रकारे आंदोलन केलंय?
काल आमची एक मातंग समाजाची मुलगी वारली कुत्र्या चाव्यामुळे. वारंवार विविध सामाजिक संघटनेने निवेदन दिलेले कुत्रे पकडा, कुत्रे पकडण्याने नुसतं पैशाच्या मागं फिरायला लागलं कुत्र्यासारखं. काय युक्त आहे का मग?
आज कशा पद्धतीने आंदोलन केलं तुम्ही?
कसं आंदोलन केलं?
आम्ही बेशरम आंदोलन केलं, कारण की संतोष खांडेकर हा बेशरम आहे, परत जातो परत येतो काहीतरी वरती चिरीमिरी करून, म्हणून बेशरम आयुक्ताच्या विरोधात बेशरम आंदोलन केलं आपण.
50-50 लाख रुपये देतोय वर.
काही बेशरमाची झाडे वगैरे आणली होती आपण?
बोल ना.
आणले नाही आपला आयुक्त का आपल्या महापालिकेच्या दारावरती देऊन टाकले आणि तोरण बी लावलं समोर.
भविष्यात जर काही अशा मागण्या नाही झाल्या मान्य तर काय पुढील ध्येय धोरण राहतील?
आता माझ्या अंगामध्ये रक्त तर पॅन्थर आहे, मी एक कट्टर आंबेडकरवादी आहे. काय हिसका राहतो त्याला कळून जाईल ना. आज लोकशाही मार्गाने केल्यानंतर पॅन्थर स्टाईलने उत्तर देऊ त्याला.
बरं, ते मुलीचं मृत्यू झालाय कुत्र्याच्या हल्ल्याप्रकरणी. आता काय मागणी काय तुमची? कुटुंबाला मानधन किंवा काय कारवाई पाहिजे काय?
त्याने काल जे करायचं केलं, त्याने कोणाला धरलं, कोणाकडून काय करून घेतलं, पुरं ते बी आमच्याकडे रेकॉर्डिंग आहे. घाटीमध्ये जाऊन PM room जवळ काय केलं आम्हाला सगळे आमच्याकडे सगळे पुरावे आहेत, ते बी उघड करू.
काय केलं? काय केलं PM room?
एका वरिष्ठ अधिकाऱ्याला धरून ते घरच्याला मॅनेज करून टाकलं. घरच्याने एक बी काय तक्रार दिली का? तुम्हाला माहिती ना सगळं, दिली का तक्रार?
पैसे देऊन केले त्यांनी.
आम्ही तयार आहे ना तक्रार करायला, घरच्याला येऊ त्यांना ना बाहेर. तो असं काय खांडे करतो 15% रोजच्या किती महिन्याचे ते 2-3 कोटी रुपये कामाला लागला, आमदार खासदारच्या पलीकडे कामाला लागला तो.
काय नाव आहे तुमचं?
सुनील रत्न पारखे, छत्रपती फाउंडेशन अध्यक्ष.
धन्यवाद.
बोला तुम्ही.
जालना शहरात घरफोडी करून चोऱ्या करणाऱ्या दोघांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी बेड्या ठोकलेल्या आहेत. त्यांच्या ताब्यातून तब्बल 1,41,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.
जालना शहरातील विद्युत कॉलनीतील शिवप्रसाद काळे यांच्या घरी 7 मे रोजी चोरी झाली होती. या प्रकरणी कदीम जालना पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी या चोरीचा छडा लावला असून तकदीर सिंग, टिट्टू सिंग टाक आणि त्याचा साथीदार पवन सिंग टाक यांना ताब्यात घेण्यात आलं आहे. त्यांनी ही चोरी केल्याची कबुली दिली असून इतर पोलीस ठाणे हद्दीत चोरी केल्याची कबुलीही पोलिसांना दिली आहे. त्या आरोपीकडून सोने, चांदी, मोटरसायकल असा एकूण 1,41,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक आयुष निपाणी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, पोलीस कर्मचारी रामप्रसाद पवरे, गोपाल गोशिक, प्रभाकर वाघ, रमेश राठोड, सागर बाविस्कर, इर्शाद पटेल, सतीश श्रीवास, संदीप चिंचोले आणि रमेश काळे यांनी केली आहे.
मासिक सभा आणि ग्रामसभा घेण्यास टाळाटाळ केल्याबद्दल घनसावंगी इथल्या ढाकेफळ येथील महिला सरपंच मंगला दत्ता गाढवे यांचं पद जिल्हाधिकाऱ्यांनी अनर्ह ठरवलेलं आहे.
सरपंचांनी मे 2023 ते ऑगस्ट 2023 या कालावधीमध्ये एकही मासिक सभा तसेच एप्रिल 2021 ते डिसेंबर 2023 पर्यंत एकही ग्रामसभा घेतली नसल्यानं महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम 1959 चे कलम 07 आणि 36 प्रमाणे त्यांना अपात्र करावं असा विवाद ग्रामपंचायत सदस्य रामेश्वर गाढवे यांनी ॲडव्होकेट विशाल भुतेकर यांच्यामार्फत जिल्हाधिकाऱ्यांच्या न्यायालयामध्ये दाखल केला होता. सरपंचांकडून मुदतीत सभा घेण्यास झालेला कसूर याबाबत पुराव्यानिशी ॲडव्होकेट विलास भुतेकर यांनी केलेला युक्तिवाद आणि घनसावंगी पंचायत समिती कार्यालय, जिल्हा परिषद पंचायत विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या पडताळणी अहवाल आणि प्राप्त अभिलेखन अवलोकन करून नियमित मासिक सभा आणि ग्रामसभा घेणे बंधनकारक असताना सरपंच मंगला गाढवे यांनी महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम 1959 मधील कलम 7 आणि 36चा भंग केला असल्याचा निष्कर्ष जिल्हाधिकाऱ्यांनी काढला. अर्जदार रमेश गाढवे यांचा अर्ज मंजूर करत सरपंच गाढवे यांचे सरपंचपद अनर्ह करण्यात येत आहे, असे आदेश जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी दिले आहे. अर्जदाराच्या वतीने ॲडव्होकेट भुतेकर यांनी काम पाहिलं आहे.
सर, ढाकेफळच्या महिला सरपंचाचं पद जिल्हाधिकारी यांनी रद्द ठरवलंय. काय प्रकरण होतं, कसा निर्णय आलाय?
ग्रामपंचायत ढाकेफळ या प्रकरणामध्ये तेथे कार्यरत असलेल्या सरपंच मंगला गाढवे यांनी नियमितपणे मासिक सभा व ग्रामसभा त्या ठिकाणी घेतलेल्या नव्हत्या. या संदर्भात या प्रकरणातील अर्जदार व तेथील कार्यरत ग्रामपंचायत सदस्य रामेश्वर गाढवे यांनी माझ्या वतीने विद्यमान जिल्हाधिकारी साहेब जालना यांच्या न्यायालयात एक विवाद अर्ज दाखल केलेला होता. सदरचा विवाद अर्ज दाखल झाल्यानंतर विद्यमान न्यायालयाने BDO Ghansawangi यांना आदेशित करून त्या मासिक सभा आणि ग्रामसभेबाबतचा स्वयंस्पष्ट अहवाल विद्यमान न्यायालयात सादर करण्याचे आदेश दिलेले होते. सदरचा हा अहवाल आल्यानंतर विद्यमान न्यायालयाने डेप्युटी CEO जिल्हा परिषद जालना यांना त्या अहवालाची सत्यता पडताळणीचे आदेश दिलेले होते. सदरच्या ह्या दोन्ही गोष्टी बघून आणि आम्ही विद्यमान न्यायालयासमोर दाखल केलेले पुरावे बघून विद्यमान न्यायालयाने तेथे कार्यरत असलेल्या सरपंच मंगला दत्ता गाढवे यांना अपात्र घोषित करून त्यांचे सरपंच पद रद्द केलेले आहे.
नाविन्यपूर्ण राज्यस्तरीय आणि जिल्हास्तर योजनांसाठी दुधाळ गायी आणि म्हशींचं गट वाटप करणं, मेंढी शेळी वाटप करणं या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज दाखल करण्याचं आवाहन पंचायत समितीचे पशुसंवर्धन विभागाच्या वतीनं करण्यात आलेलं आहे.
नाविन्यपूर्ण राज्यस्तरीय आणि जिल्हास्तरीय योजनेसाठी दुधाळ गाई म्हशीचे गट वाटप करणे, शेळी मेंढी वाटप करणे या योजनेसाठी ऑनलाईन पद्धतीने या योजनेसाठी लाभार्थ्यांची निवड प्रक्रिया 25-26 या वर्षात राबवली जाणार आहे. यामध्ये शेतकऱ्यांनी सध्या ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावे आणि नंतर निवड समितीमार्फत निवड केली जाणार असून त्यानंतर निवडक शेतकऱ्यांना गाई म्हशी आणि बकरी कुक्कुटपालन यासारखे वाटप केले जाणार असून शेतकरी बांधवांनी 2 जूनपर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्याचे आवाहन पशुधन विकास विस्तार अधिकारी पंचायत समिती SR Rathod यांनी केलंय.
राज्यस्तरीय व जिल्हास्तरीय योजना ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरण्याची तारीख 2/5 ते 1/6पर्यंत अर्ज भरण्याची तारीख सुरू झालेली आहे. तरी नाविन्यपूर्ण योजनेमध्ये सर्वसाधारण लोकांनी म्हणजे सर्वसाधारण लोकांनी अर्ज भरण्याची करावे, कृपा करावी. म्हणजे विशेष घटकमध्ये SC समाजासाठी जिल्हास्तरीय योजना चालू आहे. कुक्कुट गट, शेळी गट, म्हैस गट, कुक्कुटपालन ह्या योजनेचा अर्ज ऑनलाईन सर्व शेतकऱ्यांनी भरावे जालना पंचायत समिती अंतर्गत.
कधीपासून कधीपर्यंत तारीख आहे याची मुदत?
याची 2/6पर्यंत आहे मुदत, 2/6/2025पर्यंत.
वेळ झाली आहे जालना बातमीपत्रात इथेच थांबण्याची. पाहत रहा MCN news. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका TMT सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया आप कलेक्टर?
कालिका TMT, फैसला जो मजबूत हो.
Sanjeevani multispeciality hospital, Rishi park, Ambad Chauphuli, Jalna.
Mahatma Jyotiba Phule Jan Arogya Yojana आणि प्रधानमंत्री जन आरोग्य आयुष्मान भारत योजना उपलब्ध. मेडिसिन विभाग, बालरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, अस्थिरोग विभाग, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग आणि पॅथॉलॉजी विभागात काम करणारी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम. उपलब्ध सुविधा: ICU, NICU, Jalna शहरातील अद्ययावत Ultima of 100 with stent boost cath lab, modular operation theatre, dialysis विभाग, cardiac care unit, CCU, angiography सुविधा, एन्जिओप्लास्टी सुविधा, 24 तास अत्यावश्यक सेवा आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध. महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजनेसह सर्व आरोग्य विमा कंपन्यांचे कॅशलेस उपचार. संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी.
Kothari International Dream School, CBSE pattern, शैक्षणिक वर्ष 2025-26 साठी प्रवेश देणे सुरू. शैक्षणिक वर्षासाठी LKG ते 9वी पर्यंत ॲडमिशन सुरू.
आमचे वैशिष्ट्ये: जालना शहरातील पहिली हायटेक वायफाय कॅम्पस असलेली इंग्लिश शाळा, डिजिटल क्लासरूम आणि आयपॅड सुविधा उपलब्ध, वातानुकूलित क्लासरूम, बस सुविधा देखील उपलब्ध, क्षेत्र भेट आणि गेस्ट लेक्चर, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास. NCERTच्या धर्तीवर CBSE पॅटर्नची सुविधा उपलब्ध. अनुभवी शिक्षक वृंद, प्रशस्त क्लासरूम आणि प्रशस्त मैदान, रोबोटिक्स आणि कोडिंग यासह अनेक सुविधा विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध. आपल्या मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी एकदा अवश्य भेट द्या. Kothari International Dream School, JES महाविद्यालयाजवळ, देऊळगाव राजा रोड, जालना. संपर्क 9673236007 किंवा 9067791007.